S R P F Nagpur चार पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये म्हणजेच आत्ता रिसेंटली झालेल्या पेपरमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा, तीन भावांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास चारास सहा आहे आणि त्यांच्या चार वर्षानंतरच्या वयाची बेरीज नव्वद आहे, तर चार वर्षापूर्वी मधल्या भावाचे वय किती होते? बघा, सगळ्यात पहिले जे काही दिलेलं आहे आपण ते लिहून घेऊ. त्यांचं गुणोत्तर दिलेलं आहे तीनास चारास सहा. आपण समजूया की त्यांचं वय आहे तीन एक्स, चार एक्स आणि सहा एक्स, म्हणजे आजचं वय आजचं वय त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या चार वर्षानंतरच्या वयाची बेरीज. आता याच्यानंतर चार वर्षानंतर चार वर्षानंतर चार नंतर ठीक आहे, चार वर्षानंतर तर ह्याचं वय किती असणार आहे? जो पहिला भाऊ आहे त्याचं वय किती असेल? ऑब्व्हियसली ह्याचं वयसुद्धा चार वर्षांनी वाढलेलं असेल, ह्याचं पण वय चार वर्षांनी वाढलेलं असेल आणि मोठ्या भावाचं सुद्धा वय चार वर्षांनी वाढलं असेल. तर तुम्ही त्यांची जर बेरीज केली तर ह्याचं चार वर्षानंतरचं वय असेल तीन एक्स अधिक चार, तसंच मधल्या भावाचं वय असणार आहे चार एक्स अधिक चार प्लस मोठ्या भावाचं वय असणार आहे सहा एक्स प्लस चार. यांची बेरीज किती आहे? नव्वद. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, तीन आणि चार आणि सहा किती होतात? चार आणि तीन सात आणि सहा, सात आणि सहा तेरा एक्स, तीन एक्स प्लस सा चार एक्स सात एक्स प्लस सहा एक्स तेरा एक्स आणि चार त्रिक बारा. तर तेरा एक्स बरोबर किती येणार आहे? नव्वद. हा जो बारा प्लसमध्ये आहे आपण तिकडे पाठवला, हा मायनसमध्ये जाईल. किती येणार आहे? नव्वदमधनं बारा जर गेले तर खाली राहतील अठ्याहत्तर, अठ्याहत्तर, तेरा एक्स बरोबर अठ्याहत्तर. तर एक्सची किंमत काय येणार आहे? एक्सची किंमत येणार आहे, हा तेरा इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, म्हणजे अठ्याहत्तर भागीला तेरा, तेरा का तेरा, तेर सकूम अठ्याहत्तर. तर एक्सची किंमत आलेली आहे सहा. तर त्यांचे आजचे भावांचे आजचे वय कसे आहेत? वय किती आहेत? एकाचं आहे तीन एक्स, दुसऱ्याचं आहे चार एक्स आणि मोठ्याचं आहे सहा एक्स. म्हणजे याला काय करायचं आहे, एक्सची किंमत ठेवूया. तीन गुणीला सहा किती झाले? लहान्याचं वय झालं अठरा, ह्याचं वय सहा गुणीला चार चोवीस आणि याचं वय सहा गुणीला सहा छत्तीस. तर त्यांनी काय विचारलं बघा, चार वर्षापूर्वी इथं दिलेलं आहे बघा, काय विचारलेलं आहे, चार वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी मधल्या भावाचे वय किती. आता मधला भाऊ आहे चोवीस वयाचा, चार वर्षापूर्वी आजचं वय आहे त्याचं, चार वर्षापूर्वीचं जर त्याचं वय घेतलं तर चोवीस वजा चार म्हणजे वीस वर्ष एवढं त्याचं वय येणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे.
जर तुम्हाला काही डाऊट्स असतील आणि ते माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे. हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करा, तुम्हाला डायरेक्ट टेलिग्राम ग्रुपवरती रिडायरेक्ट केलं जाईल किंवा ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च केलं तरी तुम्हाला तो व्हिडिओज तो टेलिग्राम ग्रुप भेटेल. आपल्या यूट्यूब चॅनलला सोळाशेपेक्षा जास्त व्हिडिओज अवेलेबल आहे. नक्कीच तुमच्यापर्यंत ते व्हिडिओज पोहोचवण्यात येतील. जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. इथे सिंगल सिंगल गणितं फ्रीमध्ये आहेत, पण एखादा कन्सेप्ट, एखादा चॅप्टर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचा असेल तर तो फक्त एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहे. त्यासाठी काय करायचं आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा, त्यामध्ये जे काही व्हिडिओज अवेलेबल आहेत तुम्हाला तिथे दिसतील आणि यूट्यूब चॅनलवरतीच तुम्हाला जॉईन बटनावरती क्लिक करून ती मेंबरशिप अवेल करता येतील. धन्यवाद.